हनुमान जयंती हा एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय सण आहे, जो भगवान हनुमानाला समर्पित आहे. हनुमान जयंती संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरी होते. बारा एप्रिल रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी संपूर्ण भारतासह महाराष्ट्रात देखील उत्साह पाहायला मिळाला. विविध ठिकाणी बजरंग बलीची विधिवत पूजा केली जाते आणि त्याच्या आवडत्या वस्तू त्याला अर्पण केल्या जातात. शहाड पश्चिम येथे देखील हनुमान जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. पंधरा वर्षांपासून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. होम हवन, भजन व कीर्तन करून पवनसुत हनुमान की जय, बजरंग बली की जय या जयघोषाने भाविकांनी जयंती साजरी केली. भक्तांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती संकटमोचन हनुमान मंदिराचे अध्यक्ष सुरेश भाऊ जाधव यांनी दिली.
हनुमान जयंती दिवशी आम्हाला सर्व जाती धर्मातले एकत्र येणं आणि हिंदू धर्माच्या ज्या रूढी रिवाज आहे त्या हिशोबाने आम्हाला वाटचाल करणं हेच सांगणं आहे. आणि सर्वांनी जे भारतात जेवढे आहेत नागरिक, सर्व जाती सर्व पंथाचे, आम्ही एकत्र इथे येतो आणि ते सगळे नांदतो आणि तोच आम्हाला संदेश देणे की एकत्र राहणं हे फार महत्त्वाचं आहे. पंधरा वर्ष झाली पंधरा वर्ष झाली त्याची स्थापना झाली आणि हनुमान जयंती जन्मोत्सवाच्याच दिवशी त्याची आम्ही स्थापना केलेली. भाविकांमध्ये तर खूप जोश आणि उत्साह असतो त्यांचा, तर फार हे असतं की आग्रह असतं की तुम्ही कार्यक्रम कधी करता आणि केव्हापासून करणार आहात, आणि ते ते आमच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये जी जनता आहे ती खुशीने सहभागी होते.
ब्युरो रिपोर्ट शहाड, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.